कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा संस्थेचे अध्यक्ष आणि त्याने आत्माराम भोड यांची जागा बळकळच्या बाबतची तक्रार कोर्टामध्ये आहे तहसीलदार आणि प्रांताकडं तशा पद्धती दावे सुरू असताना तहसीलदार आणि प्रांताकडून त्या ठिकाणी न्याय मिळत नाही म्हणून आत्माराम भोड आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे प्रांत अधिकारी खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले असताना त्या उपोषणाला मी असंख्य पत्रकार त्या त्या ठिकाणी त्याची व्यथा ऐकून त्याची तक्रार ऐकून आम्ही त्याला त्या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्हीसुद्धा उपोषणाला त्यावेळेस बसलो होतो दोन हजार सतराच्या वेळेचा हे उपोषण त्यावेळेस मी दापोली खेड मंडगर विधानसभेचा आमदार होतो आणि मग तो राग मनात धरून की शेतकऱ्याला पाठिंबा दिल्याचा राग मनात धरून रामदास कदम यांची मानहानी झाली आणि म्हणून त्यांनी खेड न्या न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस जवळ सात वर्ष नाहक त्रास दावा दा दाखल करून नाहक त्रास देण्याचं काम रामदास कदमांनी केलं परंतु त्याचा त्रास शेतकऱ्यालाही झाला मलाही कोर्टाच्या फेऱ्या मला लागल्या आणि न्यायालयाने मेहरबान न्यायालयाने त्याच्यामध्ये निकाल दिला हा की हा दावा फेटाळून रामदास कदम यांचा दावा फेटाळण्यात आलेला आहे त्याच्याबाबतच्या प्रति आम्ही आपण तुम्हाला देतो आहे अशाबाबत सातत सातत्याने जे रामदास कदम हे फार मोठे सत्पुरुष आहेत फार त्यांना कधी आपण वाटतं की माझी मानहानी होते म्हणजे वेगळी होते आणि ते मात्र सातत्यानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील त्यांना शिवसेनेत असताना पदं मिळवतानाचं त्यांना चांगलं म्हणत होते आणि त्यांना पदावरून त्या ठिकाणी पक्षातून बाजूला झाल्यानंतर उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे मुलगात नाही शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलायचं त्यांच्या चारित्र्यावरती बोलायचं आदित्य ठाकरेवरती बोलायचं हे असले उद्योग सातत्याने रामदास करून करतात जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हा त्यांचं टार्गेट होतं राष्ट्रवादी राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी रडून रडलं शिवसेना असं करतं म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेच्यामध्ये रामदास कदम असताना सुद्धा किंवा आता त्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये मुस्लिम समाज फार मोठ्या संख्येने त्यांच्याबाबतचं करत असलं सातत्यानं वक्तव्य आणि मग त्याला त्याच्यानंतर दुसऱ्याबाबत वाईट बोलायचं आणि सम एखादा शेतकरी त्यांच्याबाबत अन्याय होतो म्हणून जर न्याय मागायला गेला त्याला कोणी जर काही समर्थन दिलं तर त्याच्यामध्ये पैशाचा माज आलेले आहे रामदास कदम ते कोर्टात जाऊ कोर्टाच्या जा धमक्या देऊन कोर्टात दावे घालण्याचं काम करते म्हणजे गरिबांना त्या ठिकाणी फेऱ्या मारून मारून दमला पाहिजे आणि मी काय करू शकतो ही दादागिरी करण्याचं काम या ठिकाणी करतोय मेहरबान न्यायालयाने त्याचा न्याय त्या ठिकाणी आम्हाला न्याय देवता त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून हे सातत्यानं करणारे रामदास कदमाचा आम्ही पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि पुढच्या काळामध्ये असे कितीतरी दावे म्हटले ते शंभर शेकडा दावे रामदास कमांच्यावरती दावे घालायला लागते कारण रोज कार्यकर्त्यांना ही शिव्या देणार इतर नेत्यांना शिव्या देणारे रामदास कदम आणि म्हणून इथं आज पत्रकार परिषदेमध्ये ते दावा फेटाळल्याचा परत आपल्याला आपल्याला देतो